नमस्कार मित्रांनो, शिवा आजच्या एपिसोडमध्ये सीता आशूकडे जाते आणि लग्नाबद्दल बोलते. आशू म्हणतो, आई एकदा सांगितलं ना मला लग्न करायचं नाही, तू आणि भाऊ मला का आग्रह करताय? मी लहानपणापासून बघत आलो, तू आणि भाऊ सतत माझ्यावर जबरदस्ती करतायत. तुम्हाला माझ्या इच्छा आकांक्षा याची काहीच पडलेली नसते. तुम्हाला दोघांना फक्त स्वतःचं खरं करायचं असतं. खरं सांगू का, तुमच्या स्वभावाचा मला आता राग यायला लागला आहे. तुम्ही माझ्या मनाचा कधी विचार करता का? मला काय हवं आहे काय नको आहे? आता आशू खूप चिडतो. सीता म्हणते, आशू तू शांत हो. ती आता त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणते, तुला माहिती आहे का आशू, तू पोटात होता तेव्हा डॉक्टरांनी तुझी नो गॅरंटी दिली होती. एक मिनटात तू जर झाला नाही तर तुझ्या जीवाला धोका होता. पण तुझ्या भाऊंना आणि मला विश्वास होता तुला काही होणार नाही. तुझा जन्म झाल्यानंतर एक महिना तू हॉस्पिटलमध्ये होता. आता सीताच्या बोलण्यामुळे आशू इमोशनल होतो. ती म्हणते, आशू तू विचार कर. कीर्ती आणि सीताची खूप तयारी चालू असते. उर्मिला म्हणते, शिरा करायचा ना, करू का? कारण दोघी पण चकीतून बघायला लागतात. उर्मिला म्हणते, आज काही विशेष? कीर्ती म्हणते, का शिरा फक्त विशेष असतानाच करायचा का? ऐनवेळेस नाही खाऊ शकत? तेवढ्यात नेहा आणि नेहाची आई येतात. आता उर्मिलाला कळाल्यानंतर सीता आणि कीर्ती दोघी पण शांत बसतात आणि नंतर आनंदाने नेहा आणि तिच्या आईचं स्वागत करतात. कीर्ती म्हणते, नेहा हे तुझ्यासाठी. नेहा म्हणते, मला का? सीता म्हणते, का गं नेहा, तुला आवडलं नाही? ती म्हणते, सीता अक्का मला आवडले, पण मला का? तिची आई म्हणते, ही मुलगी अशीच करते, हिला सांगितलं लग्नाला तयार हो तर लग्नाला तयारच होत नाही आहे. ती रडायला लागते. सीता तिला सावरते आणि म्हणते, तू नको काळजी करू, मी समजावते तिला. नाही म्हणते, तुम्ही दोघीजणी आमच्या दोघांच्या का मागे लागलात? आम्हाला नाही लग्न करायचे आणि अश्विनी तर मला स्पष्ट सांगितलंय. आता चौघींचं बरंच काही बोलणं चालू होतं. इकडे वस्तीमध्ये गुंड मुलींची छेड काढतात. त्या मुली त्यांच्या खूप गयावया करत असतात. तेवढ्या शिवाचे पंटर येतात आणि त्यांचं भांडण सुरू होतं. तेवढ्या शिवाची गाडी येते. अप्पर म्हणतो, ऑल the best. ते गुंड म्हणतात, का? शिवाचे पंटर म्हणतात, कळेलच लवकर. आता शिवा येते आणि अगदी स्टाईलमध्ये गाडीवरून उतरते आणि विचारते, काय रे, माहीत नाही का हा शिवाचा एरिया आहे? इथे मुलींची छेड काढायची हिंमत कशी झाली? आणि पोरीला म्हणते, काय गे, कुणी जर आपली छेड काढत असले तर त्याचं तोंड फोडायचं एवढं माहीत नाही वे? एक गुंड म्हणतो, तू आणि आम्हाला मारणार. तो आता शिवावर धावून जातो, पण शिवा मात्र सगळ्यांना एवढी मारते की सगळेच टाळ्या वाजवायला लागतात. आता गुंड माफी मागतात आणि पळ काढतात. शिवाचे पंटर तिला घेरा घालतात आणि छकुल्या छकुल्या म्हणून चिडवायला लागतात. नेहा वस्तीत येते आणि म्हणते, शिवा तू कुठे आहेस? शिवा म्हणते, हे काय समोरच. आता नेहा बघते शिवा गाडीला टेकून स्टाईलमध्ये उभी असते. ती शॉकून शिवाकडे बघत असते. जात म्हणते, शिवा हे काय, तू तर एकदम कूल आणि डॅशिंग. शिवा म्हणते, ही शिवाची स्टाईल आहे. नेहा विचारते, मग तिकडे काय होतं, साडी वगैरे? शिवा म्हणते, ती देसाईची सून आणि अश्ूची बायको होती. नेहा म्हणते, वाव शिवा हे खूपच छान दिसतंय. अगं एवढं होतं तर तू स्वतःला का बदललं? शिवा म्हणते, प्रेमासाठी. प्रेमासाठी माणूस काही पण करू शकतो. नेहा म्हणते, हो का, मग का सोडून आली अशूला? शिवा म्हणते, मजबुरी, काही गोष्टींची उत्तरं नसतात. नेहा म्हणते, पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला. शिवा म्हणते, का ऑफिसमध्ये? ती म्हणते, नाही गं, आमच्या घरी अशूची आई आणि माझी आई त्या दोघी आम्हाला लग्नासाठी आग्रह करतायत, मला आणि अशूला. शिवा म्हणते, चांगलं आहे की मग, आता अशू आणि माझा डिवोर्स पण झाला आहे. तुझी आणि अशूची लहानपणीपासून मैत्री आहे आणि अशू खूप चांगला मुलगा आहे. नेहा म्हणते, शिवा हे ऐकण्यासाठी नाही आले, मला मदत हवी आहे. तुला माहिती आहे का आता झालेला प्रकार? ती सगळं सांगते. शिवा म्हणते, अरे वा, म्हणजे जयेत तयारी चालू आहे तर, आणि सीताईची इच्छा आहे ना, करून टाक लग्न. नेहा म्हणते, शिवा तुला कळतंय का, मला अश्विशी लग्न नाही करायचं आहे. आता मात्र शिवाला खूप आश्चर्य वाटतं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.